मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया बाप्पा मोरया. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि, गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. मोरया रे बाप्पा मोरया रे.
या गणपतीचं विसर्जन पाचव्या दिवशी आम्ही केलेलं आहे. तर याच्यात आम्ही सगळ्यात महत्त्वाचं भान हे ठेवलेलं आहे, नदीत किंवा घाटात किंवा समुद्रात विसर्जन न करता आम्ही घरच्या घरी शाडू मातीच्या गणपतीचं विसर्जन कशा पद्धतीने करू शकतो, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही किंवा पर्यावरण प्रदूषित होणार नाही याचा आम्ही कटाक्षाने भान ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो की आम्ही विसर्जन केल्यानंतर कशा पद्धतीने घरच्या घरीच आम्ही हे विसर्जन जे ते परिपूर्ण पद्धतीने केलेलं आहे. चला बघूयात.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा, हे वाहतो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे, माझा मोरया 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 रे.